चार तारखेला हे तीन पक्षाचे तीन नेते राज्यपाल महोदय यांच्याकडे गेले की आम्हाला शपथ घ्यायची आहे त्याच्यानंतर चार तारखेला गेले आठवण करा हे चार तारखेला गेले पण पन प्रत्यक्षपणे आझाद मैदानावर ते ज्या ठिकाणी शपथ घेणार होते त्या मंडपाचं काम कधी सुरू झालं त्या मंडपाचं काम कुणी सुरू केलं त्या मंडपाचं काम कोणाकरता सुरू केलं कोण मुख्यमंत्री होणार होता कुणी ठरवलं राज्यपाल महोदयांनी ठरवलं की आणखीन कुणी ठरवलं हे घटनात्मक पद जर असेल तर या घटनात्मक पदाचा अधिकार काय हा माझा खरा प्रश्न माझा धोरणात्मक प्रश्न आहे राज्याचे राज्यपाल श्री सी पी राधाकृष्णन यांनी या पंधराव्या राज्य विधानसभेच्या नुकत्याच झालेल्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये जे नवीन सरकार आलं त्या सरकारच्या समोर नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जे भाषण केलं आणि त्या भाषणाकरता म्हणून सरकारच्या वतीनं अभिनंदन प्रस्ताव आज या सभागृहासमोर आलेला आहे आणि त्या प्रस्तावावर बोलत असताना मी या प्रस्तावाला विरोध करतो सुरुवातीलाच माननीय राज्यपाल महोदयांनी हे सरकार माझं सरकार माझं सरकार माझं सरकार असं साठ मुद्द्यांमध्ये अनेक वेळा जे उल्लेख केला मला राज्यपाल महोदयांच्या या ठिकाणी सन्मान राखून त्या पदाचा त्या घटनात्मक पदाचा आदर राखून मला राज्यपाल महोदयांना विचारायचं आहे की हे तुमचं सरकार कसं होऊ शकतं कसं झालं याचा जरा स्वतःच्या मनाशी विचार करा मला माहित आहे की सरकार कुठलंही असलं तरी देखील राज्यपाल महोदयांना ते म्हणावं लागत महोदय आता खुर्चीवर आहात आपण या ठिकाणी तालिका सभापती म्हणून आहात परंतु तरतूद कायद्यामध्ये महाराष्ट्र विधानसभा अधिनियमामध्ये तरतूद अशी आहे ज्या वेळेला आपण अध्यक्षांच्या खुर्चीवर बसता त्या वेळेला आपण अध्यक्षच असता हे अध्यक्ष निर्णय देऊ शकतात निदेश देऊ शकतात तेच निर्णय देण्याचा तोच निदेश देण्याचा अधिकार आपण तालिका समजा असला तरी सुद्धा तालिका अध्यक्ष असला तरी सुद्धा आपल्याला लागू होतात याचे अनेक प्रेसिडेंट अनेक उदाहरण आणि अनेक दाखले या ठिकाणी आहेत अध्यक्ष महोदय या सरकारनं शपथ कधी घेतली पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता या सरकारने घेतली शपथ घेतली अध्यक्ष महोदय मी आपल्या सत्सक विवेक बुद्धीला आव्हान करतो आठवण करा कि सर्वसाधारणपणे राज्यामध्ये नवीन निवडणूक झाली किंवा एखादा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जर राजीनामा दिला किंवा एखादं सरकार जर अप अल्पमतामध्ये आलं तर दुसऱ्या सरकार दुसऱ्या पक्षाला जर सरकार बनवायचं असेल नवनियुक्त आमदारला जर सरकार बनवायचं असेल तर पहिल्यांदा राज्यपालांनी सगळ्यात जास्त मेजॉरिटीनं असलेला जो पक्ष असतो त्या पक्षाला निमंत्रित करावं लागतं राज्यपाल महोदयांनी निमंत्रित केलं नाही तर जो पक्षने या ठिकाणी सरकार बनवू इच्छितो त्यानं आपल्याला समर्थन देणारे कोणकोणते पक्ष आहेत त्याची यादी घेऊन स्वतःहून राज्यपाल महोदयांच्याकडे जावं लागतं आणि राज्यपाल महोदयांना विनंती करावी लागते की आम्ही सरकार बनवू इच्छितो आम्हाला सरकार बनवायला निमंत्रित करा जर ते गेले नाहीत तर राज्यपाल महोदयांनी त्या मोठ्या पक्षाला विचारायचं असत की आपण सरकार बनवू इच्छिता का आपण सरकार बनवू जर इच्छिता असाल तर सरकार आपण बनवत असताना राज्यपाल महोदयांनी तारीख जाहीर करायची असते या तारखेला या ठिकाणी इतके वाजता त्या ठिकाणी तुम्हाला नवीन सरकारला शपथ देता येईल हे राज्यपाल महोदयांनी सांगायचं असतं आपल्याला जागा बदलायची असेल तर राज्यपाल महोदयांना विनंती करावी लागते की आम्हाला या ठिकाणी शपथ घ्यायची नाहीये आम्हाला या ठिकाणी शपथ घ्यायची आहे जशी आम्ही माननीय उद्धव साहेबांची शिवतीर्थावर सभास शपथ घेतली माननीय मनोहर जोशी यांची मुख्यमंत्री म्हणून आणि गोपीनाथराव मुंडे यांची उपमुख्यमंत्री म्हणून आम्ही शिवतीर्थावर शपथ घेतली दोन हजार चौदा साली देवेंद्र फडणवीस यांनी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून वानखेड्या स्टेडियमवर घेतली राज्यपाल महोदयांची परवानगी घेऊन घेतली राज्यपाल घटनात्मक पद आम्ही आहे म्हणतो राज्यपाल हे संविधानिक पद आहे असं म्हणतो मी बोलतो टीकेला टीका म्हणून समजून घेऊ नका तर आपण एका बाजूंना घटनेचं अवमूल्यन किती करतो आहोत या घटनेचं आम्ही महत्त्व किती कमी करतो आहोत आम्ही सातत्यानं सांगतोय की तुमच्या मनामध्ये घटनेबद्दल आदर नाहीये तुम्हाला ही घटना शिल्लक ठेवायची नाहीये त्यावेळेला तुम्ही बाहेर सांगता की आम्ही नरेटिव्ह पसरवतो नरेटिव्ह पसरवतो नरेटिव सेट करतो हे राज्यपाल पद हे घटनात्मक आहे की नाही याचं उत्तर माननीय मुख्यमंत्री महोदयाने आपल्या उत्तराच्या भाषणामध्ये दिलं पाहिजे राज्यपालांनी तुम्हाला कधी बोलावलं हे तुम्ही सांगितलं पाहिजे राज्यपालांच्याकडे तुम्ही तुम्ही आम्हाला निमंत्रित करा म्हणून सांगण्याकरता यादी कधी होऊन गेलात हे महाराष्ट्राला तुम्ही सांगितलं पाहिजे माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही गेलातच नाही गेलातच नाही एकनाथराव शिंदेनी स्वतःच्या पक्षाचा गटनेता म्हणून एकनाथराव शिंदेंच्या आमदारांनी एकनाथराव शिंदेंची एक निवड केली अजितदाबा पवारांच्या पक्षानं अजितदाबा पवार म्हणून त्यांच्या गटनेत्यांची गटनेता म्हणून निवड केली पण माननीय देवेंद्र फडणवीस जे आमचे राज्याचे आताचे मुख्यमंत्री आहेत त्यांची निवड कधी झाली त्यांची निवड झाली चार डिसेंबर दोन हजार अकरा केंद्रीय अर्थमंत्री सीतारामन आणि तिथले आमचे गुजरातचे माननीय मुख्यमंत्री रुपानीजी ना रुपानीजी रुपानीजी ना माजी मुख्यमंत्री रुपानीजी ते आले आणि त्याच्यानंतर अकरा वाजता बैठक झाली आणि अकरा वाजता बैठक झाल्यानंतर चार तारखेला हे तीन पक्षाचे तीन नेते राज्यपाल महोदय यांच्याकडे गेले, गेले।, गेले। दा दा की आम्हाला शपथ घ्यायची आहे त्याच्यानंतर चार तारखेला गेले आठवण करा हे चार तारखेला गेले पण प्रत्यक्षपणे आझाद मैदानावर ते ज्या ठिकाणी शपथ घेणार होते त्या मंडपाचं काम कधी सुरू झालं त्या मंडपाचं काम कुणी सुरू केलं त्या मंडपाचं काम कोणाकरता सुरू केलं कोण मुख्यमंत्री होणार होता कुणी ठरवलं राज्यपाल महोदयांनी ठरवलं की आणखीन कुणी ठरवलं हे घटनात्मक पद जर असेल तर या घटनात्मक पदाचा अधिकार काय हा माझा खरा प्रश्न आहे माझा धोरणात्मक प्रश्न आहे माझा टीकात्मक प्रश्न घेऊ नका घ्यायचा कसा तो काही घ्या कोणी ठरवलं बावीस मुख्यमंत्री येणार आहेत पाच तारखेला देशातले बावीस मुख्यमंत्री येणार आहेत राज्यात देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी त्या ठिकाणी शपथविधीला येणार आहेत त्या ठिकाणी गृहमंत्री महोदय येणार आहेत केंद्रीय मंत्री येणार आहेत असे सगळे येणाऱ्या त्यांच्या तारखा जाहीर झाल्या यांचा कार्यक्रम इथं आला यांचा दौरा नक्की झाला तरी राज्यपालांकडून कुठल्याही प्रकारची त्या संदर्भामध्ये अधिसूचना निघालेली नाही अधिसूचना निघालेली नाही राज्यपालांना इतक्या पद्धतीने ग्रहीत धरता राज्यपाल हे एका कुठल्या तरी पक्षाचे असतात हे मला मान्य आहे पण त्या खुर्चीवर बसल्यानंतर किमान त्या पदाची गरिमा राहिली पाहिजे त्या पदाचा मान सन्मान राहिला पाहिजे त्या पदाचं महत्व राहिलं पाहिजे याच भान राज्यपाल महोदयान आहे की नाही याच भान राज्यपाल महोदयानं आहे की नाही सदस्य कशानीय सदस्य राज्यपालाच अभिभाषण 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 सन्मानित सदस्य सन्माननीय ज्येष्ठ सदस्य भास्करराव जाधव माननीय राज्यपालांच्या अभिभाषणावर आपलं भाषण करतायत ते भाषण आहे काय वैफल्यता व्यक्त करतायत हा एक वेगळा चर्चेचा मुद्दा आहे मी त्याच्यावर काही भाष्य करत नाहीये परंतु राज्यपाल हे एखाद्या पक्षाचे सदस्य असतात आणि त्यांनी त्यांच्या पदाची गरिमा राखली पाहिजे असं राज्यपालांवर हेतवारोप करणारे वाक्य हे या सदनामध्ये निर्माण करता येत नाहीत माझा पॉईंट ऑफ ऑर्डर असा आहे त्यांचं हे वाक्य त्यांच्या भाषणातून आपण काढून टाकावं रेकॉर्डवरनं काढून टाकावं की राज्यपाल एका पक्षाचे सदस्य असतात हे वाक्य काढून टाकावं अशी माझी मागणी आहे तपासून ते काढून टाकण्यात येईल एक मिनिट अध्यक्ष महोदय भाषेने सन्माननीय सदस्य तुम्हाला काय लक्षात येत आहे अध्यक्ष महोदय एखादं वाक्य काढून टाकणं म्हणजे काय असत एखादं वाक्य काढून टाकणं म्हणजे काय असतं एवढा सोपा विषय वाटला का तुम्हाला या ठिकाणी पंकजाबाई मुंडे बसलेत काय काढून टाकलं काढून टाकलं काय माझा औषध शब्द आहे माझा औषधीय शब्द काय आहे सदस्य बोला सन्मान्य सदस्य तपासून घेऊन वाक्य काढून टाकण्यात येईल तपासून घेऊन सन्मानिय सन्मानिय सदस्य सन्मानिय सदस्य भारत सरकारहून विभिन्न आहे असे मानून राष्ट्रपतीच्या आचरणावर किंवा राज्य सरकारहून विभिन आहे असे मानून कोणत्याही राज्यपालाच्या आचरणावर ठपका ठेवता कामा नाही